नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी म्हणजेच मुंबई पोलीस, पुणे कारागृह तसेच पुढे येणाऱ्या 9000 पदांच्या किंवा 12,000 पदांच्या किंवा 18,000 पदांच्या पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरणाचे सराव प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न आहेत ते मित्रांनो यावर्षी झालेल्या पोलीस भरतीला विचारण्यात आलेले होते आणि आपण या सिरीजचा भाग 17 आज पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला मराठी व्याकरणावरील प्रश्न आणि त्या प्रश्नांचं पूर्ण स्पष्टीकरण पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्ही या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्र मैत्रिणी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या प्रश्नांचा व्हिडिओमार्फत सराव करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, फूल हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? आता मित्रांनो, फूल हे एका विशिष्ट प्रकारचे गुणधर्म असणाऱ्या सर्व वस्तूंना दिलेले नाव आहे, म्हणून याला काय म्हणायचं तर सामान्य नाम म्हणायचं. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या सामान्य नामासाठी एखादं विशेष नाम सुचतंय का? सुचतंय. कोणतं? तर गुलाब, जास्वंद हे काय आहेत तर विशेष नाम आहेत. तर फूल हे काय आहे? सामान्य नाम आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी तिन्ही लिंगी आढळणारा शब्द कोणता? तर मित्रांनो, या ठिकाणी पर्याय 1 पहा, पोर. आपण काय म्हणू शकतो? तो पोर, ती पोर आणि ते पोर या तिन्ही लिंगामध्ये हा शब्द वापरू शकतो, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय 1. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणत्या नामांची अनेक वचने होतात? आता मित्रांनो, आपल्याला माहीत असलं पाहिजे की विशेष नामाचं अनेक वचन होत नाही. ठीक आहे. विशेष नाम हे एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या वस्तूला दिलेलं नाव असतं, त्यामुळे त्याचं अनेक वचन होतं का? नाही होत. ठीक आहे. त्याचबरोबर भाववाचक नाम हे काय असतं तर असं नाम असतं ज्याला स्पर्श करता येत नाही, त्यामुळे त्याचं देखील अनेक वचन होत नाही. तर या ठिकाणी पहा सामान्य नाम, या ठिकाणी वर सामान्य नाम काय पाहिलं आपण? फुल. फुलचं अनेक वचन होतं का? होतं. काय होतं? फुले. मग या ठिकाणी सामान्य नामाचं होतं का? तर होतं. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे, सामान्य नामाचे अनेक वचन होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, मुलाने लाडू खाल्ला या वाक्यातील अधोरेखित शब्द मुलाने यातील विभक्ती प्रत्यय ओळखा. आता मित्रांनो, आपल्याला विभक्ती किती आहेत, त्यांचे प्रत्यय काय असतात आणि त्यांचे कारकार्थ काय असतात याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे आणि ती माहिती आपल्याला माहीत असली पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा मुलाने यामध्ये मूल या शब्दाला ने हा प्रत्यय लागलेला आहे आणि ने हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे तर तृतीयेचा आहे. काय असतो, काय असतात तृतीयेचे प्रत्यय? काय असतात तृतीयेचे प्रत्यय? ने एशी आणि निही इशी. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 2 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी द्वितीय असेल तर सलाते सालनाते, प्रथम असेल तर प्रत्यय नसतो, तृतीय असेल तर नेईशी निही इशी, चतुर्थी असेल तर सलाते सालनाते, पंचमीला ऊन हुन, षष्टीला चाचीचे चेच्याची आणि सप्तमीला त ई आ हे प्रत्यय असतात. त्याचबरोबर आठवी विभक्ती कोणती आहे? संबोधन. आणि संबोधनचा प्रत्यय कोणता असतो? नो. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 5, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. आता मित्रांनो, सामान्य रूप म्हणजे काय असतं? आता एखादं नाम असतं आणि त्या नामाला जेव्हा विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार असतं त्या अगोदर त्याच्यामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? त्या शब्दाचं सामान्य रूप म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, मूळ शब्द कोणता आहे? शिक्षक. आणि जेव्हा त्याला नि हा प्रत्यय लागणार आहे आणि त्यावेळी शब्द अनेक वचन आहे. आणि मित्रांनो, जेव्हा शिक्षक या नामाला प्रत्यय लागणार असतो तेव्हा काय होतं? शिक्षक तर शिक्षका होतं आणि अनेक वचन असेल तर शिक्षका होतं, कावर अनुस्वार येतो. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? शिक्षकचं सामान्य रूप कोणतं? शिक्षका, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, जी आधी पोहोचेल ती जिंकेल या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? आता मित्रांनो, आपण सर्वनाम पाहिली होती, तर या ठिकाणी एखाद्या वस्तूबद्दल माहिती देताना ज्या सर्वनामाचा वापर केला जातो त्याला काय म्हणायचं? संबंधी सर्वनाम. आणि जी आहे हे संबंधी सर्वनाम आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या वाक्यामध्ये संबंधी सर्वनाम येतं त्या वाक्यामध्ये दर्शक सर्वनाम येतं म्हणजे येतच. ठीक आहे. या ठिकाणी जी हे संबंधी सर्वनाम आलेलं आहे आणि या वाक्यामध्ये ती हे काय दर्शक सर्वनाम आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, जा, ये, उठ, कर, बस या मूळ धातूंना काय म्हणतात? आता मित्रांनो, जे मूळ धातू आहेत ते काय असतात? तर मूळचे शब्द असतात, ज्यांच्यामध्ये कोणताही बदल झालेला नसतो, म्हणून त्यांना काय म्हणायचं? सिद्ध शब्द म्हणायचं किंवा सिद्ध धातू म्हणायचं. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, पुढे यांचे म्हणजे सिद्ध शब्दांचे पुढे 4 प्रकार पडतात. कोणते कोणते? पहिला आहे देशी, जे मूळचे मराठीतील आहेत ते. दुसरा आहे तत्सम, जे संस्कृतमधून मराठीमध्ये आले परंतु त्यांच्या रूपामध्ये कोणताही बदल झाला नाही ते. तिसरे असतात तद्भव, जे संस्कृतमधून मराठीमध्ये आले परंतु त्यांच्या रूपामध्ये बदल होऊन आले. आणि चौथे असतात परभाषीय, जे इतर भाषांमधून मराठीमध्ये आले. ठीक आहे, याबद्दल माहिती लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला याचसारख्या 50 ते 100 प्रश्नांचा सराव दररोज करायचा आहे आणि तो देखील क्विज मार्फत करायचा आहे, तर त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण मराठी व्याकरण, GS आणि इतर विषयांचे दररोज 50 ते 100 प्रश्न सरावासाठी टाकत असतो. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला सराव प्रश्न सोडवायचे आहेत तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. प्रश्न क्रमांक 8, गणेश लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा. आता मित्रांनो, भूतकाळामध्ये गणेश ही क्रिया नेहमी करत होता, म्हणजे असे या शब्दानं हे वाक्य दाखवलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आपण काय म्हणूया, भूतकाळामध्ये हे क्रिया घडण्याची रीत सुरू होती, म्हणजेच रीती भूतकाळ आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 9, खचित, खरोखर, निसंशय, नक्की ही कोणत्या प्रकारची रीतिवाचक क्रियाविशेषणे आहेत? आता मित्रांनो, क्रियाविशेषण अव्ययाचे काही प्रकार पडतात. कोणते कोणते पडतात? तर कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक, प्रश्नार्थक, निषेधार्थक, संख्यावाचक इत्यादी. ठीक आहे, तर मित्रांनो यापैकी एक आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, ज्याच्या पुढे आणखी 3 प्रकार पडतात, प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक आणि निश्चयार्थक. तर मित्रांनो खचित, खरोखर, नक्की, खुशाल हे काय आहेत तर निश्चयार्थक क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत. म्हणजेच पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो निश्चयार्थक आहे हा कशाचा प्रकार आहे तर रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे. ठीक आहे, तुमच्यापैकी कोणाकोणाला क्रियाविशेषण अव्ययाची व्याख्या येते त्यांनी कमेंट करा, पाहूया किती जणांचा अभ्यास झालेला आहे. प्रश्न क्रमांक 10, मुलाने बैलास मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, प्रयोग आपण कसा ओळखतो तर वाक्यातील कर्ता कोणता, कर्म कोणता आणि क्रियापद कोणतं हे पाहतो आणि त्यानंतर कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार क्रियापदाचं रूप बदलतं का ते पाहतो किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार क्रियापदाचं रूप बदलतं का ते पाहतो आणि त्यानंतर ज्यानुसार ते क्रियापद बदलत असेल त्याचं नाव त्याला देतो. जर कर्त्याच्या लिंग वचनानुसार बदललं तर कर्तरी, कर्माच्या बदललं तर कर्मणी आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भावे प्रयोग. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा या वाक्यामध्ये मुलाने हे काय कर्ता, बैलास हे कर्म आहे आणि मारले हे क्रियापद आहे. मग मित्रांनो आपण जर मुलाने तर मुलांनी केलं म्हणजे अनेक वचन केलं, कशाचं कर्त्याचा, तर या ठिकाणी मारले असं राहतंय, मुलाने मारले किंवा मुलांनी मारले. त्याचबरोबर बैलास मारले किंवा बैलांस मारले किंवा बैलांना मारले तरी देखील कर्माचं लिंगवचन बदललं तरी देखील मारले हे क्रियापद आहेच राहते. म्हणजे हे काय कोणत्या प्रयोगातील क्रियापद आहे तर भावे प्रयोगातील, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11, तोंडपाठ या अधोरेखित शब्दात कोणता समास आहे? आता मित्रांनो याचा विग्रह कसा होतो? तोंडपाठचा विग्रह असतो तोंडाने पाठ. यामध्ये काय महत्त्वाचं आहे तर दुसरं पद महत्त्वाचं आहे आणि ज्या सामासिक शब्दामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं त्याला काय म्हणायचं तत्पुरुष समास, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा काय होतंय, विग्रह होताना तोंडपाठचं काय होतं, तोंडाने पाठ असं होतंय, म्हणजे काय विभक्ती प्रत्यय जोडला जातोय, कोणता ने, म्हणून याला पुढे काय म्हणणार आपण विभक्ती तत्पुरुष समास आहे असं म्हणणार. ठीक आहे, जर पुढे प्रश्न आला तोंडपाठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा तत्पुरुष समास आहे तर कोणत्या प्रकारचा विभक्ती तत्पुरुष समास. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 12, पाप पुण्य या शब्दातील समास ओळखा. आता मित्रांनो पाप पुण्य हे दोन्ही शब्द इक्वली महत्त्वाचे आहेत, म्हणजेच ज्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही शब्द किंवा दोन्ही पद महत्त्वाचे असतात तेव्हा तो शब्द कोणत्या समासातील असतो तर द्वंद्व समासातील असतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे पर्याय 3 द्वंद्व समास. आणि मित्रांनो या ठिकाणी पाप पुण्याचा विग्रह कसा होतो, पाप आणि पुण्य. आता मित्रांनो कोणत्या उभयान्वयी अव्ययान जोडून विग्रह होतो त्यावरून देखील द्वंद्व समासाचे काही प्रकार पडतात. कोणते कोणते तर ते आहेत इतरेतर द्वंद्व आणि वैकल्पिक द्वंद्व. इतरेतर द्वंद्व कधी असणार, जेव्हा विग्रह होताना ते आणि आणि वन जोडले जातील तेव्हा इतरेतर द्वंद्व, आणि विग्रह होताना जर ते किंवाने जोडले गेले तर वैकल्पिक द्वंद्व. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 13, पिता हा अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे? आता मित्रांनो पिता हा शब्द आहे तो संस्कृतमधून आहे असा मराठीत आलेला आहे. पितृ या संस्कृत नामाचं एकवचन आहे. प्रथम विभक्तीमध्ये ते काय आहे? पिता आहे. म्हणजे हा शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये आहे असा आला आणि जो शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये आला त्याला आपण काय म्हणतो? तत्सम शब्द म्हणतो. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, संध्याकाळी मी क्रीडांगणावर खेळतो किंवा मित्रांबरोबर फिरावयास जातो, वाक्यप्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा किंवा हे उभयान्वयी अव्यय आलेला आहे. मग जेव्हा मित्रांनो उभयान्वयी अव्ययानं दोन वाक्य जोडली जातात तेव्हा ते संयुक्त किंवा मिश्र वाक्य असतात. मग मित्रांनो या ठिकाणी पहा कोणत्या प्रकारच्या उभयान्वयी अव्ययानं वाक्य जोडले गेले यावरून त्याचे संयुक्त किंवा मिश्र असे प्रकार पडतील. संयुक्त कधी असेल? जेव्हा ती दोन वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली असतील तेव्हा संयुक्त वाक्य, आणि जेव्हा गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली असतील तेव्हा मिश्र वाक्य. मग या ठिकाणी पहा किंवा हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? तर विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे, म्हणजेच समानत्वदर्शक म्हणजेच प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे. आणि जेव्हा प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं वाक्य जोडलेले असतात तेव्हा कोणत्या प्रकारचं वाक्य बनतं? संयुक्त वाक्य बनतं. म्हणून हे वाक्य आहे ते संयुक्त वाक्य आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, शाळा सुरू झाल्या तेव्हा मुले आनंदाने नाचू लागली, वाक्याचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो तेव्हा हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? तर मित्रांनो तेव्हा हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आणि ते कोणत्या प्रकारचं असतं? तर मित्रांनो परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असतं ते प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय असतं. आणि आपण काय म्हणतो, जेव्हा दोन वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा त्या ठिकाणी ते संयुक्त वाक्य बनलेलं असतं. म्हणजे या ठिकाणी देखील आपलं उत्तर काय? पर्याय 3 संयुक्त वाक्य. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी संयुक्त वाक्यच का आहे किंवा तेव्हा हे परिणामबोधक उभयान्वयी अव्ययच का आहे? कारण या ठिकाणी आपण पाहतोय की पहिल्या वाक्यामध्ये जी क्रिया घडली त्या घटनेचा परिणाम पुढच्या वाक्यावर झालेला असतो, तेव्हा ते परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असतं. आणि परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं वाक्य हे काय असणार आहे? संयुक्त वाक्य असणार आहे. प्रश्न क्रमांक 16, गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपलचरण अनिलगण निघाले. या वाक्यामध्ये कोणता अलंकार आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. मग या ठिकाणी पहा, एक व्याख्या लक्षात ठेवा. जेव्हा कवितेच्या चरणामध्ये किंवा एखाद्या वाक्यामध्ये एकाच ठराविक अक्षराची पुनरावृत्ती होऊन चमत्कृती साधलेली असते तेव्हा त्या ठिकाणी अनुप्रास अलंकार असतो. आणि या ठिकाणी देखील पहा, नी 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 किती वेळा आलेला आहे? 5 वेळा आलेला आहे. म्हणजे नीचा म्हणजे या ठिकाणी नीची पुनरावृत्ती होऊन चमत्कृती साधलेली आहे, म्हणजेच एका अक्षराची पुनरावृत्ती होऊन चमत्कृती साधलेली आहे, म्हणून या ठिकाणी अनुप्रास अलंकार आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. लक्षात काय ठेवायचं आहे, जर एकच अक्षर पुन्हा पुन्हा रिपीट झालं तर अनुप्रास अलंकार. याउलट यमक काय असतं, तर कवितेच्या चरणाच्या शेवटी जर काही ठराविक अक्षर पुनरावृत्त होऊन चमत्कृती साधली असेल तर त्या ठिकाणी यमक अलंकार असतो. त्याचबरोबर श्लेष कधी असतो, जेव्हा एकच शब्द दोन वेगळ्या अर्थांनी एकाच वाक्यामध्ये आलेला असतो तेव्हा त्या ठिकाणी श्लेष अलंकार असतो. प्रश्न क्रमांक 17, एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा टिंबटिंब अलंकार होतो. आता मित्रांनो आपण आता सांगितलं श्लेष अलंकार कधी असतो, जेव्हा एखादा शब्द एकाच वाक्यामध्ये दोन वेगवेगळ्या अर्थाने आला असेल तर तेव्हा श्लेष अलंकार होतो. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, पुढीलपैकी योग्य शब्द ओळखा. आध्यात्मिक, उज्ज्वल, आशीर्वाद, उर्मी. मित्रांनो उर्मीमध्ये काय असतं, रफार असतो. उज्ज्वलमध्ये दोन ज असतात आणि आध्यात्मिक नसून आध्यात्मिक असतं. म्हणजे हे तीन शब्द चुकलेले आहेत, तर आशीर्वाद हा शब्द आहे असा लिहिला जातो. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, पुढील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्यप्रचाराची निवड करा. प्रत्येकाचे आई वडील आपल्या मुलांच्या भविष्याचे डॅश डॅश. आता मित्रांनो काय करतात, प्रत्येकाचे आई वडील आपल्या मुलांच्या भविष्याची चिंता करतात किंवा एखादी योजना आखून ठेवतात, म्हणजे स्वप्न पाहिलेले असतात, त्यांना काय म्हणायचं, आराखडा बांधणे किंवा आखाडे बांधणे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, हे ईश्वरा सर्वांना सुखासमाधानात ठेव या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? आता मित्रांनो यामधून काय सिद्ध होतंय, काय दर्शवलं गेलंय, प्रार्थना. आणि जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये प्रार्थना, विनंती, सूचना यांचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, आज्ञार्थी वाक्य आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, पर्याय 2 आज्ञार्थ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? आता मित्रांनो या ठिकाणी परी हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न येईल की परी हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आलेलं आहे, तर काय सांगणार, तर परी हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. कोणत्या प्रकारचं आहे, न्यूनत्वबोधक. न्यूनत्वबोधक का आहे, कारण जेव्हा हे वाक्यामध्ये वापरलं जातं तेव्हा पहिली गोष्ट ही दुसऱ्या गोष्टीपेक्षा कमी दर्जाची आहे किंवा दुसरी गोष्ट ही पहिल्या गोष्टीपेक्षा जास्त दर्जाची आहे हे दाखवलेलं असतं. म्हणून या ठिकाणी त्याला काय म्हणायचं, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, कल्याणेश्वर या शब्दाचा विग्रह ओळखा. आता मित्रांनो कल्याणेश्वरचा विग्रह कसा होतो, कल्याण करणारा ईश्वर तो कल्याणेश्वर, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, मतैक्य या शब्दातील योग्य संधी विग्रह ओळखा. आता मित्रांनो मतैक्यमध्ये काय झालेलं आहे, त मधील अ आणि ऐ मधील ऐ दोन्ही मिळून काय बनलं, ऐ बनलं. आणि या ठिकाणी विग्रह कसा होतो, मत अधिक ऐक्य म्हणजे मतैक्य, पर्याय 1 आपलं उत्तर आहे.
जर हे आपण म्हणलं मत अधिक ऐक्य तर यामध्ये अ नाही येत आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, खाली दिलेल्या दोन शब्दांच्या एकत्रीकरणातून तयार होणारे जोडशब्द ओळखा. वधू अधिक आगमन. आता या ठिकाणी काय होतंय? वधूमधील उ आणि आगमनमधील आ दोन्ही मिळून काय बनतोय? वा बनतोय. मग काय होणार आहे? वधू अधिक आगमन बरोबर वधवागमन, म्हणजेच पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, विपत्काल या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोटशब्दांनी केली जाते? आता मित्रांनो या ठिकाणी काय कोणत्या प्रकारची संधी आहे? तर व्यंजन संधी आहे. आणि कोणत्या प्रकारची व्यंजन संधी आहे? तर या ठिकाणी प्रथम व्यंजन संधी आहे. यामध्ये काय होतं? जर ती जर ग, ज, ड, द, ब यापैकी मृदू व्यंजन असतील तर त्यावेळी त्यांची संधी होताना त्यांच्या जागी त्यांच्याच गटातील पहिलं अक्षर येतं, म्हणून याला काय म्हणतात? प्रथम व्यंजन संधी म्हणतात. मग या ठिकाणी काय झालेलं आहे? वि प द अधिक काल, या ठिकाणी द आणि क यांचं मिळून काय बनलेलं आहे? दच्या जागी द मृदू असल्यामुळे दच्या जागी दच्या गटातील पहिलं व्यंजन कोणतं? त आलं. म्हणजे काय झालं? विपद अधिक काल विपदकाल झाला. ठीक आहे. म्हणजे याचा विग्रह कसा होतो? तर पर्याय 3 प्रमाणे होतो. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, संधी करा षट अधिक मास. आता मित्रांनो या ठिकाणी काय होतंय? तर या ठिकाणी ट आणि ट पुढे काय आलेलं आहे? म आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी अनुनासिक आलेला आहे. आणि जेव्हा एखाद्या कठोर वर्णापुढे अनुनासिक येतं तेव्हा त्या कठोर वर्णाचं रूपांतर कशामध्ये होतं? तर त्या कठोर वर्णाच्या गटातील अनुनासिकामध्ये होतं. आणि त्याच्या गटातील अनुनासिक कोणता आहे? तर न आहे, धनुष्यबाणाचा न आहे. मग या ठिकाणी काय म्हणूया आपण? टचं काय झालं? न झालं. म्हणजे काय म्हणलं? षट अधिक मास बरोबर षण्मास बनला. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी कोणत्या प्रकारची संधी आहे? तर अनुनासिक संधी आहे. यामध्ये काय होतं? तर कठोर व्यंजनापुढे कोणत्याही गटातील अनुनासिक आलं तर त्या ठिकाणी कठोर व्यंजनाच्या जागी त्याच गटातील अनुनासिक येतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, वानर झाडावर चढले अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता मित्रांनो वानर हे काय आहे? तर एक जातीवाचक शब्द आहे. आणि जेव्हा जातीवाचक शब्द असतो तेव्हा काय म्हणतो आपण? ते काय सामान्य नाम आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. जर त्या वानराला नाव दिलं अक्षय वगैरे तर त्या ठिकाणी काय म्हणणार आपण? ते विशेष नाम झालं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे ते सांगा. घोड्याने राजास पाडले. या ठिकाणी पहा घोड्याने हा अधोरेखित शब्द आहे आणि त्याला ने हा प्रत्यय लागलेला आहे. मग या ठिकाणी ने हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? आपण आताच पाहिलं होतं तृतीयेचा आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, आईच्या कडेवर बाळ होते या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. आता मित्रांनो क्रिया कोण करते? तर आई करते. आणि आई या नामाला कोणता प्रत्यय लागलेला आहे? चा हा प्रत्यय लागलेला आहे. आणि चा हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? तर षष्टीचा आहे. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय 2 षष्टी.
प्रश्न क्रमांक 30, मुलांनो तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे. या वाक्यातील तुम्ही हे सर्वनाम टिंबटिंब आहे. आता मित्रांनो, सर्वनामाचे एकूण किती प्रकार पडतात? पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनामे, संबंधी सर्वनामे, प्रश्नार्थक सर्वनामे, आत्मवाचक सर्वनामे आणि सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असे प्रकार पडतात. तर मित्रांनो, याचबरोबर पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय असते आपल्याला पाहायचं आहे. पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? तर दोन व्यक्ती बोलत आहेत, तर त्यावेळी जर पहिला व्यक्ती स्वतःविषयी बोलत असेल तर तो ज्या सर्वनामाचा वापर करेल ती कोणत्या प्रकारची? प्रथम पुरुषवाचक. जर पहिला व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला उद्देशून सर्वनामाचा वापर करेल तर त्या ठिकाणी द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आणि जर दोन्ही व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीकडे बोट दाखवून ज्या सर्वनामाचा वापर करतील त्याला काय म्हणायचं? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणायचं. आता या ठिकाणी पहा, एखाद्या व्यक्तीचा समूह बोलतोय आणि त्या ठिकाणी पहिला व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला म्हणतोय की तुम्ही सगळे या, म्हणजे या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीबद्दल सर्वनाम वापरलं गेलं म्हणून हे कोणत्या प्रकारचं असेल? द्वितीय पुरुषवाचक असेल. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर असेल. जर तो म्हणाला असता की मी उद्या येतो, तर या ठिकाणी मी कोणत्या प्रकारचं? प्रथम पुरुषवाचक. तू कोणत्या प्रकारचं? द्वितीय पुरुषवाचक एकवचनी. तुम्ही कोणत्या प्रकारचं? द्वितीय पुरुषवाचक अनेकवचनी. आणि तो कोणत्या प्रकारचं? तृतीय पुरुषवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 31, चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण ओळखा. आता मित्रांनो, विशेषण म्हणजे काय असतं? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. मग या ठिकाणी पहा, नाम कोणतं आलेलं आहे वाक्यामध्ये? घोडा हे नाम आलेलं आहे आणि घोड्याबद्दल अधिक माहिती सांगतोय, म्हणजे घोडा कसा आहे किंवा घोडा कसा पळतो याबद्दल माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? तर विशेषण म्हणायचं. मग कोणतं आलेलं आहे या ठिकाणी? तर चपळ. घोडा कसा आहे? चपळ आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? चपळ हे विशेषण या वाक्यामध्ये आलेलं आहे. पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 32, आपण आता माझे थोडे ऐका या वाक्यातील थोडे हा शब्द टिंबटिंब आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी क्रियेविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. आणि जर हे क्रियाविशेषण क्रिया किती प्रमाणात घडली किंवा क्रिया किती प्रमाणात आहे याबद्दल माहिती देत असेल तर त्याला काय म्हणायचं? परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी काय, क्रिया किती प्रमाणात आहे हे दाखवलं जातं, म्हणून या ठिकाणी परिमाणदर्शक क्रियाविशेषण अव्यय असणार आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. जर या ठिकाणी वेळ दाखवली असेल तर कालदर्शक, ठिकाण दाखवलं असेल तर स्थलदर्शक आणि घडण्याची रीत दाखवली असेल तर रीतिवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील कालवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखा. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. आणि जर हे क्रियाविशेषण एखादी गोष्ट कधी घडली किंवा कधी घडणार आहे किंवा कधी घडावी याबद्दल माहिती देत असेल, म्हणजे वेळेबद्दल माहिती देत असेल तर त्याला काय म्हणायचं? कालदर्शक किंवा कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं. आणि या ठिकाणी सदा सर्वदा हा शब्द आहे तो काय करतोय? तर क्रिया कधी घडावी हे दाखवतोय, म्हणजेच हा काय कालवाचक क्रियाविशेषण आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 34, पर्यावरण या शब्दाचे लिंग ओळखा. मित्रांनो, पर्यावरणाला आपण काय म्हणतो? ते पर्यावरण असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी कोणत्या प्रकारचं लिंग असणार आहे? नपुंसक लिंग असणार आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तो म्हणालो तर पुल्लिंगी, ती म्हणालो तर स्त्रीलिंगी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, प्रयोग ओळखा. गायीने गवत खाल्ले. आता या ठिकाणी पहा, आपण प्रयोग ओळखायची पद्धत पाहिली होती, कर्ता कर्म क्रियापद, कशानुसार क्रियापदाचं रूप बदलतं याबद्दल माहिती घ्यायची आणि त्यानंतर त्याचं नाव द्यायचं. मग या ठिकाणी पहा, गायीने हा कर्ता आहे, गवत हे कर्म आहे आणि खाल्ले हे क्रियापद आहे. मग या ठिकाणी पहा, गायीने खाल्ले किंवा गायींनी खाल्ले, या ठिकाणी कर्त्याचं वचन बदललं तरी काही फरक पडत नाहीये, म्हणजे कर्तरी नाहीये. मग या ठिकाणी पहा, गवत खाल्ले, या ठिकाणी जर गवताची पेंडी असेल तर काय होईल? गायीने गवताची पेंडी खाल्ली असं होईल. म्हणजे या ठिकाणी खाल्लेचं खाल्ली होतंय. म्हणजे जेव्हा कर्म बदलतंय तेव्हा त्यासोबतच क्रियापद देखील बदलतंय, म्हणून या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 36, आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही, प्रश्नार्थी करा. आता मित्रांनो, प्रश्नार्थी कसं होणार आहे? वाक्याचा अर्थ बदलणार नाही, परंतु त्या ठिकाणी वाक्य आहे असं राहील, त्याच्यामध्ये फक्त प्रश्नचिन्ह येईल, अशा प्रकारे याची रचना असली पाहिजे. मग या ठिकाणी याची रचना कशी होणार आहे? तुमचे उपकार आम्ही कसे विसरू किंवा आम्ही तुमचे उपकार कसे विसरू, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 37, जेथे जातो तेथे तू माझा संगती, ही वाक्यरचना खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जेथे काय दाखवतंय? ठिकाण दाखवतंय. तेथे काय दाखवतंय? ठिकाण दाखवतंय. म्हणजे या ठिकाणी दोन्ही काय आहेत? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? स्थलवाचक किंवा स्थलदर्शक क्रियाविशेषण वाक्य आहेत. म्हणजेच पर्याय 1 आपलं उत्तर आहे. जर ठिकाण दाखवलं तर स्थलदर्शक, जर वेळ दाखवली तर कालदर्शक, आणि जर एखाद्या गोष्टीबद्दल संकेत दिला असेल, म्हणजे ही गोष्ट झाली तर ती गोष्ट होईल या प्रकारे संकेत दिला असेल तर कोणत्या प्रकारचं संकेतदर्शक क्रियाविशेषण वाक्य असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, शरयू वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली कारण तिने खूप सराव केला, वाक्यप्रकार ओळखा. आता मित्रांनो, वरील वाक्यामध्ये कारण हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे आणि जेव्हा कारण या उभयान्वयी अव्ययामुळे प्रधान वाक्यातील क्रिया घडली त्यासाठी दुसरं वाक्य कारण असेल तर त्या ठिकाणी ते कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय म्हणून काम करतं? तर करणबोधक उभयान्वयी अव्यय म्हणून काम करतं. आणि करणबोधक उभयान्वयी अव्यय कोणत्या प्रकारचं आहे? तर ते गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे. आणि आपण आताच पाहिलं होतं, जर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययामुळे दोन वाक्य जोडली गेली तर ते कोणत्या प्रकारचं वाक्य बनेल? तर ते मिश्र वाक्य बनेल. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? वरील वाक्य देखील मिश्र वाक्य आहे. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 39, निळकंठ हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? मित्रांनो, मूळ शब्द कोणते आहेत? निळकंठ, निळ आणि कंठ. आणि याचा विग्रह होताना काय होतोय? निळा आहे कंठ ज्याचा असा तो महादेव. याचा विग्रह होताना याचा अर्थ कोणता होतोय? महादेव होतोय. म्हणजे या ठिकाणी दोन्ही पद महत्वाचे नसून तिसऱ्या पदाचा बोध होतोय. आणि या ठिकाणी सामासिक शब्दातील दोन्ही पद महत्त्वाचे नसतात आणि तिसऱ्या पदाचा बोध होतो तेव्हा या त्या ठिकाणी बहुव्रीही समास असतो. म्हणजे या ठिकाणी देखील बहुव्रीही समास असणार आहे. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 40, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, अमृत हे उपमान आहे आणि देवाचं नाव हे काय उपमेय आहे. आणि ज्या एखाद्या काव्यपंक्तीमध्ये किंवा वाक्यामध्ये उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असेल तर त्या ठिकाणी कोणता अलंकार असतो? व्यतिरेक अलंकार असतो. ठीक आहे, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असेल तर व्यतिरेक अलंकार. आणि या ठिकाणी अमृत काय उपमान आहे आणि देवाचं नाव उपमेय आहे आणि उपमेय आहे ते अमृतापेक्षा श्रेष्ठ आहे असं दिलेलं आहे, म्हणून या ठिकाणी व्यतिरेक अलंकार असणार आहे. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. श्लेष कधी असणार आहे? तर एकच शब्द दोन वेगळ्या अर्थाने एकाच वाक्यामध्ये आला तर श्लेष अलंकार. चेतन गुणोक्ती कधी असणार आहे? तर जेव्हा एखाद्या निर्जीव वस्तूला जिवंत असल्याची उपमा दिली जाते किंवा जिवंत असल्यासारखं तिच्या संबंधी बोललं जातं तर त्यावेळी चेतन गुणोक्ती अलंकार असणार आहे. तर मित्रांनो हे झाले आजचे प्रश्न. आता पाहूया आजचा सराव प्रश्न. ज्यांनी व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यांना याचं उत्तर नक्की येणार आहे. प्रश्न काय आहे तर वाक्यामध्ये किंवा काव्यपंक्तीमध्ये एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन चमत्कृती साधली जाते तेव्हा टिंबटिंब हा अलंकार असतो. उपमा, श्लेष, अनुप्रास, यमक. जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. त्याचबरोबर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी प्रश्नोत्तरांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.